जय शिवराय. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया किल्ले मल्हारगड संपूर्ण माहिती. किल्ले मल्हारगडावर आपल्याला प्रामुख्याने दोन वाटांनी जाता येते. सासवडपासून सहा किलोमीटरवर सोनोरी हे गाव आहे. या गावाला एस टी सासवडवरून दिवसातून तीन वेळा म्हणजे सकाळी दहा वाजता, दुपारी दोन वाजता आणि संध्याकाळी पाच वाजता या वेळेत भेट देते. सोनोरी गावातून समोरच दिसणारा किल्ले मल्हारगड आपले लक्ष वेधून घेतो. सोनोरी गावातून कच्च्या रस्त्याने किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचण्यासाठी वीस ते पंचवीस मिनिटे लागतात. वाहनाने पायथ्यापर्यंत जाता येते. किल्ल्याच्या उजव्या बाजूच्या खिंडीत इलेक्ट्रिकचे टॉवर आहे. टॉवरच्या बाजूने एक पायवाट गडावर जाते. या वाटेने किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी जातो. गडाचे प्रवेशद्वार सोनोरी गावाच्या विरुद्ध बाजूस आहे. पायथ्यापासून किल्ल्यावर जाण्यासाठी अर्धा तास लागतो. झेंडेवाडी गावातून पुण्याहून सासवडला निघाल्यावर दिवेघाट संपल्यावर काही वेळाने झेंडेवाडी गावाचा फाटा लागतो. येथून दोन किलोमीटरवर झेंडेवाडी हे गाव आहे. या गावात आपल्याला झेंडूच्या फुलांची शेती केलेली दिसते. गाव पार करून गेल्यानंतर आपल्याला समोरच्या डोंगर रांगांमध्ये दिसणाऱ्या खिंडीत जावे लागते. गावात विचारल्यावर गावकरीही आपल्याला ती खिंड दाखवतात. या खिंडीत पोचल्याशिवाय मल्हारगडाचे आपल्याला बिलकुल दर्शन होत नाही. या खिंडीत गेल्यावर समोरच याच डोंगर रांगांमध्ये असणारा किल्ले मल्हारगड आपल्याला दिसून येतो. तटबंदींनी सजलेल्या मल्हारगडावर जायला आपल्याला पुन्हा डोंगर उतरावा लागत नाही. महाराष्ट्रातील सर्व किल्ल्यांमध्ये सर्वात शेवटी बांधला गेलेला किल्ला म्हणून मल्हारगड प्रसिद्ध आहे. पुणे जिल्ह्याच्या दक्षिणेकडे वेल्हे तालुक्यातून सह्याद्रीच्या मूळ रांगेचे दोन फाटे फुटतात. एका डोंगर रांगेवर राजगड आणि तोरणा, तर दुसरी डोंगर रांग ही पूर्व पश्चिम पसरलेली आहे. याच रांगेला भुलेश्वर रांग म्हणतात. पुरंदर, वज्रगड, सिंहगड, मल्हारगड याच रांगेवर वसलेले किल्ले आहेत. पुण्यावरून सासवडला जाताना लागणाऱ्या दिवे घाटावर लक्ष ठेवण्यासाठी मल्हारगडाची निर्मिती केली गेली.
या किल्ल्याची निर्मिती अगदी अलीकडची म्हणजे इसवी सन सतराशे सत्तावन्न ते सतराशे साठ या काळातील आहे. पायथ्याला असणाऱ्या सोनोरी गावामुळे या गडाला सोनोरी म्हणूनही ओळखले जाते. मल्हारगड हा साधारण त्रिकोणी आकाराचा असून आतील बाले किल्ल्याला चौकोनी आकाराचा तट आहे. मल्हारगड आकाराने लहान असून संपूर्ण किल्ला पाहण्यास अर्धा पाऊण तास पुरतो. किल्ल्याची तटबंदी, बुरुज याची काही ठिकाणी पडझड झाली असली तरी बऱ्याच ठिकाणी ती शाबूत आहे. याशिवाय सोनोरी गावात असलेली पानसे यांची गडी, लक्ष्मी नारायणाचे मंदिर, मुरलीधराचे मंदिर या पाहण्यासारख्या गोष्टी आहेत. मल्हारगड हा छोटेखानी किल्ला, पानसेवाडा गडी, लक्ष्मी नारायणाचे व मुरलीधराचे मंदिर ही ठिकाणे मुंबई पुण्यावरून एका दिवसात पाहून होतात. या किल्ल्याची बांधणी पेशव्यांचे सरदार पानसे यांनी केली. पानसे हे पेशव्यांचे तोफखान्याचे प्रमुख होते. मल्हारगडाचे बांधकाम सतराशे सत्तावन्न ते सतराशे साठ या काळात झाले. सन सतराशे एकाहत्तर बहात्तरमध्ये थोरले माधवराव पेशवे किल्ल्यावर येऊन गेल्याचे उल्लेख ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये आढळतात. या किल्ल्याचा उपयोग दिवे घाटावर आणि आजूबाजूच्या प्रदेशावर नजर ठेवण्यासाठी होत असे. इंग्रजांविरुद्धच्या बंडात उमाजी नाईक व वासुदेव बळवंत फडके यांनी या किल्ल्याचा आश्रय घेतला होता. पूर्वेकडच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत शिरल्यानंतर उजव्या बाजूने पुढे गेले असता बाले किल्ल्याच्या तटाआधी आपल्याला एका वाड्याचे अवशेष दिसतात. बाजूलाच एक विहीरही आहे, मात्र ती वापरत नसल्याने गडावरील इतर विहिरीप्रमाणे यात पाणी अजिबात नाही. तसेच तटाच्या बाजूने पुढे गेल्यानंतर समोरच एक बांधीव तळे लागते. या तळ्यात उतरण्यासाठी पायऱ्या बांधलेल्या दिसून येतात. किल्ल्याच्या दक्षिणेला असणारे हे तळे बाले किल्ल्याच्या तटाला लागून आहे. बाले किल्ल्यातून तलावावर जाण्यासाठी तटबंदीत एक दिंडी दरवाजा बांधलेला आहे. तलाव पावसाळ्यात व हिवाळ्यात पाण्याने भरलेले असतात. यातील पाणी वापरण्यास उपयुक्त असले तरी पिण्यायोग्य मात्र नाही.
देवळापासून पुढे बालेकिल्ल्याच्या पूर्वेला असलेल्या बुरुजाकडे जाताना वाटेत दोन उद्ध्वस्त वास्तू लागतात. त्यापैकी बुरुजाजवळ असलेल्या वास्तूच्या खाली तळघर आहे. त्यात उतरण्यासाठी पाच ते सहा दगडी पायऱ्या आहेत. कमान असलेल्या दरवाजातून आपला तळघरात प्रवेश होतो. तळघरात दोन खोल्या आहेत. हे तळघर पाहून पुन्हा प्रवेशद्वारापाशी आल्यावर आपली गडफेरी पूर्ण होते. या उलट पानसेवाडा पेशव्यांचे तोफखाना प्रमुख सरदार कृष्णराव माधवराव पानसे यांनी बांधलेली गडी मल्हारगडाच्या पायथ्याशी असलेल्या सोनोरी गावात आहे. गडीचे बारा फुटी उंच पश्चिमाभिमुख प्रवेशद्वार एखाद्या किल्ल्यासारखेच आहे. गडीला सहा बुरुज आहेत. बुरुजांमधील तटबंदीची जाडी नऊ फूट व उंची एकोणीस फूट आहे. चोर दरवाजापासून बालेकिल्ल्याच्या तटबंदीच्या बाजूने मुख्य प्रवेशद्वाराच्या दिशेने चालत गेल्यावर बालेकिल्ल्याचे प्रवेशद्वार लागते. बालेकिल्ल्याचा तट चौकोनी असून काही ठिकाणी त्याची पडझड झाली आहे. मंदिराच्या मागे असलेल्या विहिरीच्या बाजूला पानसे यांचा वाडा आहे. या वाड्याला चारही बाजूंनी तटबंदी व दिंडी दरवाजा असलेले लाकडी प्रवेशद्वार आहे. पानसे यांचा तीन मजली वाडा होता. आता केवळ एक मजली राहिला आहे. वाड्यातील शिसवी देवघर पाहण्यासारखे आहे. दरवर्षी या वाड्यात कृष्ण जन्माचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. वाड्याच्या समोरील बाजूस घोड्याच्या पागा होत्या. पानसे यांचा वाडा पाहून लक्ष्मीनारायणाच्या मंदिराला वळसा घालून प्रवेशद्वाराच्या विरुद्ध दिशेला चालत गेल्यावर ढासळलेली तटबंदी दिसते. येथे गडीचा दुसरा दरवाजा होता. गावकऱ्यांनी यातूनच रस्ता काढलेला आहे. या तटबंदीत रस्त्याच्या डाव्या बाजूस गणपतीचे मंदिर आहे. हे पाहून झाल्यानंतर गडीच्या प्रवेशद्वारापाशी आल्यावर आपली गडीची फेरी पूर्ण होते. सोनोरी गावात मुरलीधराचे मंदिर आहे. मंदिर काळ्या पाषाणातील श्रीकृष्णाची अत्यंत सुंदर मूर्ती दिसून येते.
या किल्ल्याला एक प्रवेश दरवाजा देखील आहे, ज्याला महादरवाजा म्हणून देखील ओळखले जाते आणि हा दरवाजा सध्या देखील सुस्थितीमध्ये आहे आणि हा दरवाजा सोनोरी गावाकडे आहे आणि या गावामधून आपण किल्ला चढून किल्ल्यामध्ये प्रवेश करू शकतो. तलावाच्या पुढे किल्ल्याच्या टोकावर असणाऱ्या बुरुजाकडे जाताना अजून एक विहीर लागते. याही विहिरीत पाणी नाही. या बुरुजाच्या खाली आपल्याला एक बुजलेला दरवाजा दिसतो. या बुरुजाकडून उजवीकडे पुढे गेल्यानंतर आपल्याला एक चोर दरवाजा दिसतो. झेंडेवाडी गावातून आल्यावर याच दरवाजातून आपण किल्ल्यात प्रवेश करतो. बाले किल्ल्यातील दोन मंदिरांची शिखरे आपल्याला किल्ल्याच्या पायथ्यापासून खुणावत असतात. ही दोन मंदिरे बाले किल्ल्यात आजूबाजूलाच असून यातील लहानसे देऊळ खंडोबाचे तर दुसरे मोठे देऊळ महादेवाचे आहे. खंडोबाच्या देवळामुळेच या गडाला मल्हारगड हे नाव पडले असावे. या गडीत शिरल्यानंतर प्रथम लक्ष्मी नारायणाचे मंदिर दिसून येते. या मंदिरात संगमरवरात कोरलेली लक्ष्मी नारायणाची मूर्ती आहे. या मूर्तीत गरुडाच्या खांद्यावर बसलेला विष्णू व त्याच्या डाव्या बाजूला लक्ष्मी दाखवलेली आहे. ही मूर्ती सात मार्च सतराशे चौऱ्याहत्तर रोजी कर्नाटक स्वारीच्या वेळी मेळेकोट येथे केलेल्या लुटीत मिळाली होती. याशिवाय दगडात कोरलेली गरुडाची मूर्ती गाभाऱ्यातील कोनाड्यात ठेवलेली आहे. मंदिराच्या समोर पाण्याचं सुकलेलं टाका आहे, तर मागच्या बाजूला पायऱ्या असलेली मोठी विहीर आहे. मंदिराच्या उजव्या व डाव्या बाजूला तीन छोट्या देवळ्या आहेत. त्यात उजव्या सोंडेचा गणपती, सूर्य यांच्या मूर्ती व शिवलिंग आहे.
महादेवाच्या देवळात शंकराची पिंड असून या मंदिरात राहायचे झाल्यास फार तर पाच ते सहा माणसे दाटीवाटीने राहू शकतात. बाले किल्ल्याच्या तटबंदीच्या अगोदर आपल्याला मल्हारगडावर राजवाड्याचे अवशेष पाहायला मिळतात. किल्ले मल्हारगडावर आपल्याला किल्ल्याची तटबंदी, बाले किल्ल्याची तटबंदी, बाले किल्ला आणि टेहळणी बुरुज असे बांधकाम देखील पाहता येते.